दिशा सालियनचा बापच लफडेबाज, मुलीकडून आलेले सगळे पैसे ज्या बाईसोबत त्याचं लफडं होतं तिच्यावर उधळायचा. आर्थिक विवंचनेमध्ये असणारी दिशा सालियान कर्जबाजारी झाली, मित्रांनी फसवलं, मित्रांसोबत वाद झाले आणि 8 जून 2020 रोजी तिनं आत्महत्या केली. आणि बाप काय म्हणतोय, आदित्य ठाकरेंवर आरोप करतोय. म्हणजे जो स्वतः दोषी आहे तो दुसऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करतोय. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? खरं तर मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची आहे म्हणून मी आपल्या समोर आलोय. फक्त तांत्रिक अडचण आलेली आहे, परत एकदा मी आपल्या समोर लाईव्ह येणार आहे. जय शिवराय.